एका जंगलाच्या काठावर एक छोटे गाव होते. त्या गावात एक शेतकरी आपल्या कुटुंबासह राहत असे. त्याचे नाव रामू. रामूला शेतीची खूप आवड होती आणि त्याच्या शेतीच्या कामात त्याला मदत करणारा एक मजबूत घोडा होता. त्या घोड्याचे नाव अर्जुन. रामू आणि अर्जुन हे दोघेही एकमेकांचे खूप जवळचे मित्र होते. रामू अर्जुनची खूप काळजी घेत असे आणि त्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मेहनत करत असे. अर्जुनही रामूला शेतीच्या कामात अतिशय मेहनतीने मदत करत असे. एके दिवशी रामूच्या शेतात एक मोठी समस्या निर्माण झाली. जोरदार पावसामुळे मोठा पूर आला आणि शेतामध्ये सगळे पाणी साचले. पाण्यामुळे पीक वाया जाण्याची भीती होती. रामूला खूप चिंता वाटू लागली. त्याने अर्जुनकडे पाहिले आणि त्याला बोलला, अर्जुन, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आपल्याला हे पाणी काढून टाकायला हवे. अर्जुनने लगेचच आपला खांदा मालकाच्या खांद्याला लावला आणि रामूसोबत कामाला लागला. दोघांनी मिळून एक मोठा खड्डा खोदायला सुरुवात केली, ज्यामुळे पाणी वाहून जाऊ लागले. खूप परिश्रमांनंतर अखेर पाणी शेतातून बाहेर वाहून गेले. रामूच्या मेहनतीचे आणि अर्जुनच्या सहकार्याचे फलित झाले. पाण्याचा निचरा झाल्यानंतर रामूने अर्जुनला मिठी मारली आणि म्हणाला, तू खूप मदत केलीस अर्जुन, मी तुझ्याशिवाय हे काम करू शकलो नसतो. अर्जुनने त्याची मान हलवून त्याला प्रतिसाद दिला. थोड्याच दिवसांत शेताचे पीक पुन्हा ताजे आणि हिरवे दिसू लागले. रामूने आणि अर्जुनने मिळून आपले शेत पुन्हा एकदा फुलवले. गावातील लोकांनीही रामू आणि अर्जुनच्या मेहनतीचं कौतुक केले. त्या घटनेनंतर रामूला एक गोष्ट कळली की संकटातही हार न मानता कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे. तात्पर्य, संकट कितीही मोठे असले तरी एकमेकांच्या सहकार्याने आणि मेहनतीने ते पार करू शकतो. मित्रत्व आणि सहकार्य हे यशाचे मुख्य आधार आहे. रामू आणि अर्जुनच्या कथेने आपल्याला कष्ट करण्याची आणि संकटांचा सामना करण्याची प्रेरणा मिळते.